Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील श्री ढोकेश्वर विद्यालयामध्ये शाळा स्तरावरती गणित विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या बावन्नाव्या पारनेर तालुका गणित विज्ञान पर्यावरण आणि लोकसंख्या शिक्षण प्रदर्शनाची पूर्वतयारी म्हणून ढोकेश्वर विद्यालयानं गणित विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर भाऊसाहेब खिलारी यांनी केलं. उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये अध्यक्षस्थानावरून बोलताना डॉक्टर खिलारी म्हणालेत की विद्यार्थ्यांनी आपल्या शैक्षणिक जीवनामध्ये विज्ञानाचे छोटे छोटे प्रयोग केले पाहिजे की ज्यामुळे प्रॅक्टिकल ज्ञान प्राप्त होतं, तसेच गणिताच्या ट्रिक्स आत्मसात करून ज्ञान मिळवावं, कारण ज्ञान आणि विज्ञान हा मानवी जीवनाचा पाया आहे. यावेळी मानवाचा एकच धर्म असावा, सत्यानं वार्तावा ज्योती म्हणे असे म्हणणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथी निमित्तानं कार्यक्रमात त्यांना अभिवादन करण्यात आलं. या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी जवळपास पन्नास विविध प्रकारचे विज्ञानाचे आणि गणिताचे मॉडेल तयार केले होते. हे प्रदर्शन पाहण्यासाठी परिसरामधील नवोदय विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील काही विद्यार्थ्यांनी लाभ घेतलाय. संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त सीताराम खिलारी यांनी देखील दुपारच्या सत्रामध्ये प्रदर्शन पाहून मोठं समाधान व्यक्त केलं. हे प्रदर्शन आयोजित करण्यासाठी प्राचार्य सुनील वावळ तसेच पर्यवेक्षक शिवाजी सावंत, बाळासाहेब निवडुंगे, सोनल रोहकले तसेच रवी ज्योतिक, नारायण शेळके, वैशाली गायके, मल्हारी वाघसकर, अतुल सैन, सोनाली माळवदे तसेच प्राध्यापक सुनील झावरे, प्राध्यापक आतिश झावरे, प्रयोगशाळा सहाय्यक नंदकिशोर घनकुटे आणि सर्व गणित विज्ञान शिकवणाऱ्या शिक्षकांनी परिश्रम घेतले. यावेळी प्राध्यापक अशोक गांगड यांच्या नेतृत्वाखाली वस्तुनिष्ठ आणि निसंदिग्ध परीक्षण करण्याचं काम प्राध्यापक सचिन महानुवर आणि प्राध्यापक योगेश मांडगे यांनी केलंय.
या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते संतोष सोनोळे तसेच सविता पायमोडे, विजय सोबले, बाबासाहेब जाधव, संदीप बांडे, जालिंदर गांजे तसेच बाणेकर शिर्के, श्रीयुत खरात, सौ चिकणे तसेच नीलम खिलारी, सुरेखा ठाणगे, सुमन वाळुंज, प्रिया ढवणे तसेच कल्पना जाधव, रवींद्र मते आदी पालक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी इथे उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन संतोष इंगळे यांनी केलं. प्रास्ताविक बाळासाहेब निवडुंगे यांनी केलंय, तर आभार प्राध्यापक भाऊसाहेब हिंगडे यांनी मानले आहेत.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे ढोकेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज विद्यालयाने विज्ञान, रांगोळी, त्याचप्रमाणे सायन्स या सर्व विषयांमध्ये जे विज्ञान प्रदर्शन भरवलेलं आहे, त्या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी, सायन्सच्या शिक्षकांनी जो उत्स्फूर्त भाग घेतलेला आहे आणि त्यामध्ये जे काही प्रोजेक्ट विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी त्यांच्या सहकार्यांनी मार्गदर्शन करून जे या ठिकाणी मॉडेल्स तयार करून आज जे पाहण्यात आले ते अतिशय उत्तम प्रकारचे आणि सध्याच्या जगामध्ये जे वातावरण आहे, पर्यावरण आहे आणि या सर्व गोष्टीने मग ते तुमचं ग्रीन एनर्जी असेल किंवा बायोगॅस एनर्जी असेल, सोलर एनर्जी असेल, या सर्व माध्यमातून या विद्यार्थ्यांनी त्यांचे मॉडेल्स तयार केलेले आहेत. प्रोजेक्ट्स करून अतिशय चांगल्या प्रकारचं हे प्रदर्शन या सर्वांच्या सहकार्याने विद्यालयामध्ये आज मी स्वतः प्रत्यक्ष पाहून अतिशय आनंद आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मी त्यांचे सहकारी शिक्षक असतील या सर्वांना या उपक्रमाबद्दल त्यांनी जो काही उत्स्फूर्तपणे भाग घेऊन आजची जगामध्ये त्याची गरज आहे की दिवसेंदिवस त्या ठिकाणी डिझेल, पेट्रोल यासारखे जे काही पारंपरिक एनर्जी आहेत त्या आता संपुष्टात येत असल्या कारणाने अशा नवीन नवीन नैसर्गिक आणि या सर्व मग ती सोलर असेल, विंड वाऱ्यापासून तयार होणारी असेल किंवा इतर मग बायोगॅस असेल, या इथेनॉल असेल, या सर्वांपासून त्याची आज आपल्याला गरज आहे आणि ती विद्यार्थ्यांनी आपल्या प्रोजेक्टमधून, त्याचप्रमाणे स्मार्ट सिटी असेल, म्हणजे सध्या आपल्या भारताचा जो उद्देश आहे की भारताची जवळजवळ सात लाख खेडी आहेत आणि या खेड्यांमधून त्या ठिकाणी देशाची जर प्रगती आणि त्या ठिकाणी विकास व्हायचा असेल तर अशा प्रकारच्या स्मार्ट सिटी, तिथलं ड्रेनेज, तिथलं वातावरण, पर्यावरण या सगळ्यांचा समतोल राखला पाहिजे आणि तोच या विद्यार्थ्यांनी आज त्यांच्या प्रोजेक्टमधून, त्यांच्या विज्ञान प्रदर्शनामधून दाखवला. त्याबद्दल त्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या प्रशिक्षण करणाऱ्या शिक्षकांचं, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि सर्वच विद्यार्थ्यांचं, या परिवाराचं, आपल्या ढोकेश्वर विद्यालयाच्या त्यांना मी धन्यवाद देतो आणि भावी वाटचालीस त्यांच्या पुढे जे काही तालुका पातळीवर असेल, जिल्हा पातळीवर असेल, त्या प्रदर्शनामध्ये या प्रोजेक्टचं सिलेक्शन व्हावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय. आज आपण येथे विज्ञान, गणित आणि पर्यावरण प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या प्रदर्शनाच्या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने आपल्या आजच्या काळात जी गरज आहे त्या पद्धतीचे मॉडेल्स बनवलेले आहेत. मग यामध्ये पर्यावरण पूरक, मग बायोगॅस निर्मिती असेल, सो सोलार एनर्जी पासून इलेक्ट्रिसिटी जनरेट करणं असेल, विंड एनर्जी पासून इलेक्ट्रिसिटी जनरेट करणं असेल, त्याचप्रमाणे गाड्यांसाठीचे जे फ्युएल्स आहेत ते बायोडिग्रेडेबल वेस्ट पासून बनवून म्हणजेच वेस्ट मॅनेजमेंट करणं असेल, किंवा जे अपघात होतात ते अपघात होऊ नयेत, इलेक्ट्रिसिटीपासून जर एखादे वायर क्रॅश होऊन शॉर्ट सर्किट होऊ नयेत म्हणून काय उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत, त्या आपण त्याचे ऍप्लिकेशन मोठ्या प्रमाणावर करू शकतो का, या बेसिसवरती मुलांनी खूप मोठा प्रतिसाद देऊन असंख्य मॉडेल बनवले आहेत. जवळजवळ पन्नास पेक्षा जास्त मॉडेल्स आज विद्यार्थ्यांनी बनवले आहेत. विज्ञान हा विषय फक्त थेरॉटिकल नॉलेज न घेता त्याचे ऍप्लिकेशन कसे करता येतील या संदर्भात विद्यार्थ्यांनी आज खूप छान पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स देऊन खूप मॉडेल्स बनवले. धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.